आमचे मामा हे बघा, मामा बघा, मामा टिक्का बिक्का मस्त लावून सीन आले ती एकदम.
हा, मामा कापूस किती मस्त मस्त करून.
एक विचार करा भावानं बहिण, मामा मामा म्हातारे तरी पण काय पहिलवान दिसतेत बघा ना. मामा जवानीमध्ये कसले असते ना राव. हो मामा, पहिलवान होते काय तुम्ही?
हा, आणि मग
खरं सांगा होय, कुस्त्या करत होते काय होते तुम्ही?
पहिलं होतं. मग कुस्त्या, हा कुस्त्या करतो कुस्त्या. पहिलं होतं मी लय जाम तू
आहो, एक विचार करा बघा, मामा अजून 10 माणसाला हाणते ना, 10 माणसाला अशी ताकद आहे माणसा मामामध्ये, माहिती आहे का?
कापूस किती.
बघा शेतकऱ्यामध्ये खरी ही ताकद राहते आणि शेतकऱ्याची ही.
हा, मग
होय मामा, शेतकऱ्याला जिम बिम काय नसतंय, ते याम बिम होय, हेच आमचा याम असतंय होय.
त्याला काही नसतंय, शेतकऱ्याला काय नसतंय.
पाळी हाणायची, कापूस येचायचा.
हा, बाजारपासून भाकर खायची,
हा बघा आहे का, हा खरं बोलतेत मामा आमचे, आहे का?
कांदा कांदा खायचा त्या संग मस्त.
पा कांदा खायचा,
मग कांदा फोडून बुच्चीतच.
हा एका बुक्कीतच मामा कांदा फोडतात माहिती का तुम्हाला?
हा हा, उगाच नाही लावलंय बाबा.
हा, नादच नाही करायचा.
कापूस येते ते.
आणि कापूस पण यायची बघा ते आहे का बघा.
हा,
आणि आजकालचे शहराकडचे लोक पोराचे सुद्धा एवढे एवढे हातपाय झाले सगळे पिंगळे पिंगळे. हा आमचे मामा बघा म्हातारपणामध्ये एवढे मजबूत आहेत, कारण की आमच्या मावशीनं चांगलं चांगलं खाऊ पिऊ घातलेलं आहे.
हा,
हाय ना मावशी? मग मावशीनं काळजी घेतलेली खास मामाची, होय मामा?
हा, खरं आहे ना.
मग अशा काही गोष्टी असतात, त्याच्या माग मावशीचा हात आहे आमच्या, हाय ना मावशी?
हो ना.
मग मावशी चांगलं चांगलं खाऊ पिऊ घालतात मामाला, असं नसतंय बायकोच्या हातात असतंय. आता आमच्या भावजा आमच्या भावाला सगळं खराब करून टाकलंय. हा काय म्हणत आपणच गुप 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 खायचं आणि आमच्या भाऊजीच काय खराब झालाय बघा बरं भावांनो बहिणू. मांजरीवाणी गुप गुप खायचं नसतंय, दूध काला खायन दही काला खायन होय. हा काय तर म्हणे मी मटण नाही खात बाया, मी मटण नाही खात, पण इकडं तर चांगलं चांगलं हाणायचं होय, पनीर दूध दही.
पुढे घरात आणलेले.
बघा काय म्हणतात का, काजू बदामाचे पुढे म्हणजे. बाई मा भाऊ किती जीव लावतोय, आहो तुम्ही लय नशीबवानत माहितीये का? मा भाऊ एवढा जीव लावतोय तुम्हाला, एवढा नशीबवानत तुम्ही, समजलं का? माझ्या भावाच्या रोज पाया पडत जा.